सकारात्मक दैवी उर्जा असलेल्या लोकांचा समूह असेल आणि त्यामध्ये जर एखादी नकारात्मक दानवी उर्जा असलेली व्यक्ती येत असेल तर समजून जायचे की ती व्यक्ती तिची उर्जा तात्पुरती शुद्ध करायला आली आहे, जेणेकरून ती नकारात्मक दानवी उर्जा असलेली व्यक्ती सकारात्मक दैवी उर्जा असलेल्या लोकांच्या समूहात आरामात राहू शकते. काही सामूहिक रेकी सेशन किंवा कोर्सेसमध्ये असे होते, म्हणून रेकी हिलिंग कोर्सेस मी जास्तीत जास्त वैयक्तिक घेतो. त्यामुळे तुम्हाला तुमच्या रेकी मास्टरची ओळख असणे खूप गरजेचे आहे. कधीकधी रेकी मास्टरला सुद्धा हे माहिती नसते. इथे तुमच्या रेकी मास्टरचा दोष नाही, तर हे ऊर्जाशास्त्र आहे, ज्याला जसे वापरायचे तो तसे वापरेल. काही केसेसमध्ये असे आढळून आले आहे की रेकी मास्टरला मीडियम बनवून त्यांच्या थ्रू त्यांच्या व त्यांच्या शिष्यांची ऊर्जा ही दानवी उर्जा असलेली व्यक्ती शोषत होती. त्यावेळी मी सरळ रेकी मास्टरला संपर्क करू शकत नव्हतो, कारण त्या दानवी उर्जा असलेल्या व्यक्तीला हे कळालेच असते. सात्विक मंत्राच्या मार्गाने पूजापाठ दाखवून उपायांना सुरुवात केली व त्यानंतर तामसिक तांत्रिक हिलिंग म्हणजे ऑपरेशनसारखे सुरुवात झाली. फक्त हेच नाही तर नंतर सुरक्षा कवच देखील निर्माण करून दिले. किती सोपी प्रोसेस वाटत आहे ना? पण हे उपाय 3 महिने चालले, खर्च झाला, रेकी क्लासेस बंद ठेवायला लागले, घरात वादविवाद होत होते ते थांबले, मुलगी अचानक बिघडली होती ती सुधारली, बायकोचा जीव घेणा आजार बरा झाला आणि जे रेकी मास्टर निस्तेज झाले होते त्यांची ऊर्जा परत आली. 1 ते 1.5 वर्षे ते सतत त्रास सहन करत होते. रेकी हिलिंग ऊर्जाशास्त्राचा एक भाग झाला. ऊर्जाशास्त्र त्यापेक्षा प्रचंड वास्ट आहे, खूप मोठे आहे. इथे सर्व प्रकारच्या ऊर्जा उपलब्ध आहे. इथे तज्ज्ञ होण्यासाठीच अनेक वर्षे जातात. जर त्या रेकी मास्टरचा माझ्यासोबत संपर्क नसता झाला तर पुढील महिन्यात संपूर्ण कुटुंब संपले असते. इतकी वाईट परिस्थिती होती. म्हणून ऊर्जाशास्त्र शिकवताना किंवा कुठले शास्त्र शिकवताना पहिले सुरक्षित राहायला शिकणे महत्त्वाचे आहे आणि जो सुरक्षित राहू शकत नाही त्याने ते शास्त्र न शिकलेले बरे. अशा व्यक्तींनी गुरु मास्टर करावा व वेळ पडली की उपाय उपचार करत राहावे. तुमची ऊर्जा ही कधीही आणि कुठूनही शोषली जाऊ शकते. खास करून ज्या महिला मॉलमध्ये जातात त्यांच्यात तर प्रचंड नकारात्मकता शिरलेली दिसून येते. काही कालावधीने ती नकारात्मकता कमी कमी होत जाते.
दानवी ऊर्जा कुणाला शिकार करते? महिला, लहान मुले, भावनिक स्त्री पुरुष, सरळमार्गी स्त्री पुरुष, नकारात्मक मानसिकता असलेले लोक, जे डोळे झाकून अनोळखी लोकांवर देखील विश्वास ठेवतात ते, आणि ज्यांना माहिती आहे की दानवी ऊर्जा असलेली व्यक्ती संपूर्ण कुटुंबाची ऊर्जा शोषत आहे तरीही काही करत नाही, असे पूर्ण कुटुंब संपून जाते. हा लेख घाबरवण्यासाठी नाही तर जागृतीसाठी आहे. बिंदास कोर्सेस करा आणि जर तुम्हाला वरील अनुभव आले तरच मला संपर्क करा. दर महिन्याला जगभरातून 2 ते 4 तरी रेकी मास्टर माझ्याकडे उपाय उपचारांसाठी येतच असतात. हे चालूच राहणार आहे. जिथे समूह असेल तिथे थोडी काळजी घ्या. गर्दी ठिकाणी शक्यतो टाळा. पुढील प्रार्थना बोलत. पहिली प्रार्थना सर्वांसाठी. हे या ब्रह्मांडातील ऊर्जा, मी ऊर्जेच्या प्रचंड गर्दी असलेल्या ठिकाणी आलो आहे. मला सुरक्षा द्या. माझ्यात सुरक्षा ऊर्जा प्रवाहित करा. मी तन मन धन अर्पण केले आहे. दुसरी प्रार्थना माझ्या शिष्यांसाठी. हे अश्विनी कुमार गुरु मास्टर, मी ऊर्जेच्या प्रचंड गर्दी असलेल्या ठिकाणी आलो आहे. मला सुरक्षा द्या. माझ्यात सुरक्षा ऊर्जा प्रवाहित करा. मी तन मन धन अर्पण केले आहे. तिसरी प्रार्थना, ज्यांना पहिल्या आणि दुसऱ्या प्रार्थनेमुळे कनेक्ट होण्यासाठी समस्या निर्माण होत असेल तर पुढील प्रार्थना. बुद्धा हँड, हिलिंग हँड. बुद्धांचा हिलिंग हात जो प्रचंड शक्तिशाली आहे व सर्व समस्यांवर काम करतो. हे हिलिंग हँड, हे बुद्धा हँड, मी ऊर्जेच्या प्रचंड गर्दी असलेल्या ठिकाणी आलो आहे. मला सुरक्षा द्या. माझ्यात सुरक्षा ऊर्जा प्रवाहित करा. मी तन मन धन अर्पण केले आहे. तुम्ही ज्या देवांना मानता ते, किंवा जर माझ्याशी कनेक्ट व्हायचे असल्यास बुद्धा आणि शिवा ऊर्जेद्वारे कनेक्ट होऊ शकता. हे देवांचे देव महादेव, मी ऊर्जेच्या प्रचंड गर्दी असलेल्या ठिकाणी आलो आहे. मला सुरक्षा द्या. माझ्यात सुरक्षा ऊर्जा प्रवाहित करा. मी तन मन धन अर्पण केले आहे. हे स्वयंप्रकाशित बुद्ध, सर्वोच्च ऊर्जेचे स्रोत, मी ऊर्जेच्या प्रचंड गर्दी असलेल्या ठिकाणी आलो आहे. मला सुरक्षा द्या. माझ्यात सुरक्षा ऊर्जा प्रवाहित करा. मी तन मन धन अर्पण केले आहे. मला आशा आहे की समूहात ऊर्जा कशी शोषली जाते याबद्दल तुमच्यासोबत अनुभव शेअर करू शकलो. कन्सल्टसाठी माझा मोबाईल क्रमांक देत आहे. वेळ निश्चित करून फोन करा. कृपया हाय मेसेज पाठवू नका, विषय लिहाल. धन्यवाद. तांत्रिक मास्टर हीलर अश्विनी कुमार.